नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, लोकसभेच्या निवडणुकीचं संपूर्ण वातावरण देशभरामध्ये आहे आणि वेगवेगळ्या मतदारसंघामधल्या या लोकसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी मोठ्या चुरशीचं होता चित्र पाहायला मिळतंय. आज मी आहे dharashiv या शहरामध्ये. आज या ठिकाणी dharashivमध्ये महायुतीच्या उमेदवार असलेल्या अर्चना पाटील यांची त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी किंवा तो भरण्यासाठीची त्या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली एक रॅली त्या ठिकाणी dharashivमध्ये निघते. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, प्रचंड अशा पद्धतीचा लोकांचा प्रतिसाद आहे, गर्दी त्या ठिकाणी झाली. स्वतः अजितदादा पवार हे या रथामध्ये त्या ठिकाणी सहभागी आहेत, लोकांना अभिवादन करतायत. खरं तर अगदी या टोकापासून सुरू झालेली ही गर्दी तुम्हाला आमचे कॅमेरामन दाखवतील, अगदी समोर नजर जाईल तिथपर्यंत त्या ठिकाणी ही गर्दी पलीकडच्या बाजूला दिसते. महिलांचा मोठा सहभाग आहे, कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा गट, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी अशी तिघांची मिळून ही उमेदवारी आहे आणि यासाठी मोठा कार्यकर्त्यांची गर्दी असेल, सर्वसामान्य गावातील महिला असतील, अनेकांनी खरं तर मोठ्या संख्येने हजेरी लावल्याचे चित्र पाहायला मिळते. अतिशय मोठ्या गर्दीच्या प्रतिसादामध्ये, तुडुंब गर्दीमध्ये खरं तर आजचा हा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केला जातोय. खरं तर यंदा लोकसभेची निवडणूक ही त्या ठिकाणी प्रचंड चुरशीची ठरले. omraje nimbalkar विरोधात अर्चनाताई पाटील अशा पद्धतीचा हा थेट सामना आहे आणि यामध्ये कोण बाजी मारणार आणि त्यासाठी कशी ताकद लागणार हे आतापासून पाहायला त्या ठिकाणी मिळतंय. अजितदादा पवारांचा सन्मान करण्यासाठी अशा पद्धतीनं ट्रेनला हार त्या ठिकाणी लावून ठेवलाय आणि अभिवादन केलं जातंय. अजितदादा त्या रथामध्ये सामील आहेत, अर्चनाताई पाटील सामील आहेत, rana patil सामील आहेत. तसेच त्या ठिकाणी या भागातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी या तिन्ही पक्षाचे अनेक मातबर नेते त्या ठिकाणी या संपूर्ण रॅलीमध्ये सहभागी आहेत. अगदी सुरुवातीचं टोक मला नजर दिसतंय तिकडेपर्यंत आहे आणि तिथून ते त्या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता इथपर्यंत चंद्रशेखर बावनकुळे त्यामध्ये सहभागी आहेत, ajit pawar सुद्धा सहभागी आहेत, अर्चनाताई पाटील महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी सहभागी आहेत आणि गळ्यामध्ये घड्याळाचे त्या ठिकाणी बाणाचे आणि कमळाचा पंचा टाकून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये हलगी असेल, दाऊद असे असतील, वेगवेगळी पारंपरिक वाद्य असतील, याच्या त्या ठिकाणी घनानादामध्ये त्या ठिकाणी ही संपूर्ण रॅली त्या ठिकाणी चालली आहे. उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद हा त्या ठिकाणी मिळतोय. खरं तर मी म्हणालो तसं ही निवडणूक चुरशीची आहे, मतदानामध्ये चुरस होणार आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. इथं इथल्या dharashivच्या निवडणुकीला पक्षाच्या पलीकडे देखील व्यक्तिगत एक वेगळे महत्व आहे. omraje nimbalkar यांना मानणारा वर्ग आहे इथं, त्यासोबत rana patil यांना मानणारा वर्ग आहे. वेगवेगळ्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप आहेत. अगदी इतिहासापासून एकाच कुटुंबामधला हा संघर्ष आहे, तो त्या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं समोर येणार आहे. त्यामुळं अतिशय वेगवेगळे पैलू घेऊन खरं तर ही निवडणूक त्या ठिकाणी रंगणार आहे आणि त्याची सुरुवात म्हणून त्या ठिकाणी अर्चना पाटील यांच्या उमेदवारी अर्जासाठी अशी तुफान गर्दी त्या ठिकाणी dharashiv शहरामध्ये झाली आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, dharashiv.